नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवरती. मी अकबर पटेल आज आपल्याला घेऊन आलेलो आहे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यामधील आदर्श गाव भराडी या ठिकाणी. आणि मित्रांनो, ह्या गावामधील जे ज्येष्ठ नागरिक आहे यांनी त्यांच्या विरंगुळा केंद्रामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे औषधी झाडं आणि फळझाडं लावलेले आहेत त्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चांगली माहिती जाणून घेऊया.
कारण जीवनामध्ये निरोगी आयुष्य जगायचं असेल तर आपल्याला ऑक्सिजन चांगल्या पद्धतीचा पाहिजे आणि ऑक्सिजन हवा असेल तर त्याच्यासाठी वृक्षारोपण केलं. नुसती झाडं लावण्यात महत्त्व नाही, तर आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी, आमच्या सर्व ग्रामस्थांनी मिळून हे एकन एक झाड लावल्यानंतर त्याची लहान मुलाप्रमाणे काळजी घेऊन जगवलेले आहेत. आणि आज तुम्ही पाहता काही एवढी सुंदर मोठी बाग तयार झालेली आहे. अशी ही ज्येष्ठ नागरिकांनी केलेल्या कार्याला मी सलाम करतो आणि सर्व ग्रामस्थांना सुद्धा धन्यवाद देतो, कारण शेवटी सगळ्यांच्या सहकार्यानं हे उभं राहिलेलं आहे. आणि हे आयुर्वेदिक प्रत्येक झाडाचं काही ना काही महत्त्व असतं. आयुर्वेदामध्ये आपल्याला जेव्हा एखादं झाड औषध पाहिजे असतं तेव्हा आपण इकडं तिकडं शोधत असतो, पण जेव्हा आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या विरंगुळा केंद्रामध्ये ही झाडं मिळतात त्याचं एक औषध.
तर मित्रांनो, हे आहे रुद्राक्षाचं झाड आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारची औषधी आणि फळबागांची माहिती आपण पुढं पाहूयात. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा.
जे श्रीकृष्ण रासलीला केली ते कदंब वृक्ष, तर हे या याची माहिती तुम्ही कोणतं देवक असो तर देवकासाठी ह्या झाडाचा उपयोग होतो. हे आवळा आहे, आवळ्याचं झाड जसं त्रिफळामध्ये याचा उपयोग होतो, तुमचं दमा असो कोणताही बिमारी असो त्याच्यासाठी उपयोग होतो. तसं हे रातराणी सुगंधी, रात्र जळून गेलं तर त्याचा सुगंध येतो. हे जांभळ, पलीकडे ब बकुळाचं झाड, हा बकुळ, हा हा जांभळाचा उपयोग डायबिटीस वर उपचार म्हणून त्याचा उपयोग होतो. हे चिंचेचं गोड चिंच, हे हे अर्जुन सादडा, हे गोड तुमचा पाठीचा कणा किंवा काही हाडावर त्याचा उपयोग होतो. याच्या सालीपासून पावडर तयार करायची आणि त्या पावडरचा तुमचा मणक्याचा विकार कसा असो त्याच्यावर त्याचा उपचार म्हणून उपयोग होतो. चेरीचं झाड, हे का फळं आलेली चेरीची.
ह्याच्यापासून काय होतं?
चेरी हे खाण्याचं फळ आहे. हे नाही जांभळ नाही, हे जायफळ, जायफळ आहे. हे कापूर, याच्या चिकापासून कापूर तयार होतो. आपण आरतीला वगैरे धूप वापरण्यासाठी चिकापासून त्याचा कापूर तयार होतो. मसाल्यातले पदार्थ, जायपत्र,
तमालपत्र.
तेजपत्र, तमालपत्र, पाणी. हे शमीचं झाड, आरखड शमी, हे शमी देवकासाठी आहे आणि हे गणपतीचं पूजा अर्चा करण्यासाठी त्याचं. हे चंदन, हे हे काजूचं झाड, काजू वगैरे आपण खातो ते काजू. हे पेरू, हे बहावा, बहावा जे जंगली झाड आहे त्याचं. हे अंजीर, अंजिराला फळं आहेत. याची पानं गेलीत, आता पानं गळती आली, पण हे रक्तचंदन, हे ऑल स्पायसेस, याचा बघा सुगंध घ्या कसा आहे. हा मी मसाल्यामध्ये याचा वापर होतो. पण ही सुपारीची झाडं दोन. हे पारिजातक, हा पारिजातक,
श्रीकृष्णाने आणलेले ना स्वर्गातून.
हो हो स्वर्गातून. हे पिवळा चाफा, हो आहे ना, फळ आहेत. कोणतं ते ते नको, ते नका. हा ते सप्तपर्णी, सप्तपर्णी हे लेली, हा पिवळा चाफा. हे पळस आहे, पळसाला तीन पानं, कुठे जा.
परत हे सफेद चा- जाम, जे कोकणात जास्ती येतं फळं येतात सफेद जाम म्हणून. हे कवट, ते काय आले फळं आले, ते खायला चांगले असतात. हे कवटाचं झाड, हे डाळिंब.